पार्वतीला स्वतःचा असा एक विश्वासू रक्षक हवा होता, जो केवळ तिच्याच आज्ञेत राहील. एक दिवस स्नानासाठी जाताना देवी पार्वतीने ठरवले की आपण स्वतःच्या शक्तीने एक बालक निर्माण करावे. तिने आपल्या अंगावरील उटणे, मळ आणि दिव्य शक्ती एकत्र करून त्यातून एका सुंदर, तेजस्वी बालकाची निर्मिती केली. त्या बालकात प्राण फुंकले आणि तो सजीव झाला. तो बालक अत्यंत तेजस्वी, निरागस आणि आज्ञाधारक होता. देवी पार्वतीने त्याला पुत्र मानले व प्रेमाने त्याचे पालन केले. त्या बालकाला तिने आज्ञा दिली, मी स्नानासाठी जात आहे. तोपर्यंत कोणीही आत येऊ देऊ नकोस. माझी आज्ञा हीच तुझी धर्ममर्यादा आहे. त्या बालकाने देवीची आज्ञा शिरोधार्य मानली. हाच बालक पुढे गणपती म्हणून ओळखला गेला. त्यावेळी त्याला आपल्या जन्माचे रहस्य, देवांचा दर्जा किंवा भविष्यातील महत्त्व माहीत नव्हते. त्याच्यासाठी आईची आज्ञा हाच सर्वात मोठा धर्म होता. काही वेळाने भगवान शंकर कैलासावर परत आले. स्नानगृहाजवळ एक अनोळखी बालक पहारा देताना पाहून ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या बालकाने स्पष्ट शब्दांत सांगितले, कुणालाही आत जाता येणार नाही, असे गणपती ठामपणे म्हणाला. शिवशंकरांना हे अपमानासारखे वाटले. त्यांनी रागाने आपल्या गणांना गणपतीशी लढण्यास सांगितले, पण बालक गणपती अत्यंत पराक्रमी होता. सर्व गणांचा पराभव झाला. शेवटी क्रोधित होऊन भगवान शिवांनी आपल्या त्रिशूलाने गणपतीचे मस्तक छिन्न केले. स्नान करून बाहेर आलेल्या माता पार्वतीने हे दृश्य पाहिले आणि त्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांनी क्रोधाने संपूर्ण सृष्टी नष्ट करण्याची धमकी दिली. देव घाबरले. सर्व देवांनी भगवान शिवांना विनंती केली की गणपतीला पुन्हा जिवंत करावे. भगवान शिवांनी त्वरित आज्ञा दिली, उत्तर दिशेला जाऊन जो पहिला प्राणी डोके पश्चिमेकडे करून झोपलेला आढळेल त्याचे मस्तक आणा. गणांनी हत्तीचे मस्तक आणले. भगवान शिवांनी ते गणपतीच्या धडावर बसवले आणि त्यांना पुन्हा जीवदान दिले. गणपती पुन्हा जिवंत झाले. माता पार्वती आनंदित झाल्या. भगवान शिवांनी जाहीर केले, हा बालक माझा पुत्र गणपती म्हणून ओळखला जाईल. सर्व देवांच्या पूजेआधी याची पूजा होईल. जो कोणी कोणतेही शुभ कार्य सुरू करताना गणपतीचे स्मरण करेल, त्याचे कार्य निर्विघ्न पूर्ण होईल. त्यामुळे गणपतीला विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, प्रथमपूज्य असे मानाचे स्थान मिळाले.